नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभा मतदारसंघात देवकाते काशिनाथ किसन यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचे चिन्ह किटली हे असून त्यांनी हातात किटली धरूनच प्रचाराचा शुभारंभ केला आहे. तर पाहूयात आपण देवकाते काशिनाथ किसन यांनी मतदारांना काय आवाहन केले आहे.
काठी न घोंगड घेऊ द्या की र, मला बी माढ्याचा खासदार होऊ द्या की. मी काशिनाथ देवकाते माढा लोकसभा मतदारसंघातून आता दोन हजार चोवीसची निवडणूक लढवत आहे. माझं निशाणी चिन्ह चहाची किटली आहे, ती मी हातात धरलेली आहे. माढा लोकसभेचा मतदारसंघात प्रचार करताना मला या दो थोड्या दिवसात जाणवलं की तर आरक्षणाचा मुद्दा फारच गाजत आहे. कारण मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत असेल, वंजारी असेल, पुन्हा मुस्लिम समाज असेल, कोळी समाज असेल, या समाजाचा आरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्रात इतकं ज्वलंत भडका ओढालेला आहे प्रश्नाचा की ह्याला कोणी सोडवतच नाही, उलट पेटवत राहते. मी बी सिव्हिल आहे आणि प्रशासनाचा मला प्रदीर्घ अनुभव आहे आणि या प्रश्नावर मी आंदोलन केले, सगळा अभ्यास झालेला आहे. मी या मतदारसंघातून तमाम नागरिकांनी सर्व जाती धर्माच्या मला जर निवडून दिलं तर मी संसदेत जाऊन हे सगळे प्रश्न व्यवस्थित सोडवेन. तुम्ही मला कसं सोडवाल? उदाहरणार्थ मराठा समाजाचा प्रश्न आहे, ते ओबीसी मधून मागतायत, ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीत साठ सत्तर टक्के आहेतच आणि ते आणखी दहा वीस टक्के त्याच्यात की ते आहेत, बाकीचे म्हणजे येणारच की ते आल्यानंतर जो मूळ ओबीसीला धक्का लागेल. परंतु देशाची जनगणना केली, राज्याची जनगणना केली तर ही संख्या आपोआपच पन्नास टक्क्याच्या वाढेल. त्यामुळं कायद्याने हे टक्केवारी वाढणारच आहे. जशी तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर झाली, हे काय वाढवा म्हणायची गरज नाही आपल्याला कोणाला, कुठल्या पक्षाला. आणि हे जे तुम्हाला महाराष्ट्रातून विविध राजकीय पक्षाचे नेते सत्तेतील झुलवत आहेत आणि एकमेकात समाजात तेढ निर्माण गावगाड्यात पडतायत, हे चुकीचं आहे. आणि हा प्रश्न मी या इतर दोन उमेदवारापेक्षा चा चांगल्या पद्धतीने सोडवून दिला आणि त्यासाठी आरक्षणाच्या मुद्द्यावरच या आरक्षणवादी उमेदवार उभा राहिलेला आहे. हे दोघाही ते एकाच पक्षातील आहेत, प्रचंड घराणेशाहीने फार हे डब व्हायला घराणे आलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा इलेक्शन आले की ह्यांनीच आजापासून पण पंजापासून ह्यांनीच उभा राहायचं आणि जनता ह्यांना कंटाळून गेलेली आहे, प्रचंड नाराज झालेले आहे. यांच्या पुढं फक्त काही कार्यकर्ते फिरतायत आणि मेड्या ह्यांनी विकत घेतलेले आहेत आणि त्यामुळं ह्यांचा सगळा प्रचार फक्त ह्या काही जनावर आहे. पण मी तुम्हाला सांगतो, या सर्व यांच्या पाठीमागील कार्यकर्ते असतील, जनता असेल, ही सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत आणि मला भेटून सगळे सांगत आहेत साहेब, तुम्ही फक्त ताकद लावा आणि तुमचं हे किटली चिन्ह आहे आणि तुम्ही फक्त सहा तालुक्यात आम्हाला दिसा. आता त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून माझं काशिनाथ देवकाते आणि चिन्ह किटली हे जवळजवळ नव्वद टक्के पोहोचलंय आणि आणखी दहा बारा दिवस आहे. मी प्रचंड ताकदीने सर्व मतदार बंधू भगिनीनो हे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर तुम्ही हे वेळोवेळी <clears throat> हे सर्व बातम्या ऐकून सगळीकडे प्रचार करून मला किटली चिन्हावर प्रचंड बहुमताने आपले मनातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी निवडून द्यावे ही माझी आपणाला हृदयापासून हात जोडून कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.